Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
आरक्षण बचावासाठी यवतमाळच्या रस्त्यावर जनसागर. पांढरकवडा कृती समितीचे भोजन व्यवस्थापन करत दाखवली ऐक्य भावना. यवतमाळ, दिनांक 10 ऑक्टोबर रोजी आदिवासी समाजाच्या घटनात्मक हक्काचे संरक्षण करण्यासाठी आणि आरक्षण टिकवून ठेवण्यासाठी आज यवतमाळ शहर भव्य आदिवासी आरक्षण बचाव मोर्चा काढण्यात आला. जिल्ह्यातील विविध तालुक्यातील हजारो आदिवासी बांधव यामध्ये सहभागी झाले होते. आरक्षणातील हस्तक्षेप, बनावट आदिवासी प्रमाणपत्र आणि राजकीय दुर्लक्ष यांच्या विरोधात आदिवासी समाजाने जोरदार आवाज उठवला. पांढरकवडा तालुक्यातील मोठ्या संख्येने आदिवासी बांधव या मोर्चामध्ये सहभागी झाले. आदिवासी समाजाच्या एकतेचे दर्शन घडवत पांढरकवडा आदिवासी कृती समिती सहभागींना मदत करण्यासाठी पुढाकार घेतला. यवतमाळ रोडवरील पांढरकवडा परिसरातील मोर्चेकऱ्यांसाठी भोजनाची विशेष व्यवस्था करण्यात आली होती. दूरदूरून आलेल्या लोकांसाठी ही सुविधा अत्यंत उपयुक्त ठरली. मोर्चादरम्यान विविध मागण्या मांडण्यात आल्या. सर्वात प्रमुख मागणी म्हणजे अनुसूचित जमाती ST आरक्षणात इतर कोणत्याही गैरअर्जदार घटकाचा प्रवेश रोखावा, बनावट आदिवासी प्रमाणपत्र धारकावर कठोर कारवाई करावी, असे मत त्यांनी मांडले. मोर्चात आरक्षण आमचं हक्काचं, STवर घाला अन्याय नको, बनावट प्रमाणपत्रवाल्यांना शिक्षा करा, अशा घोषणा देत आंदोलकांनी संताप व्यक्त केला. हा मोर्चा यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शांततेत पोहोचून संपन्न झाला. तेथे आदिवासी नेत्यांनी शासनाचं निवेदन सादर करत आपले मुद्दे स्पष्टपणे मांडले. मोर्चाच्या यशस्वी आयोजनासाठी आदिवासी कृती समिती, सामाजिक संघटना आणि युवकांनी विशेष मेहनत घेतली. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.